श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामांच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शुक्रवारी माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, म्हणजे शुक्रवारच्या दिवशीच बरं का, प्रसन्न करण्यासाठी मी तुम्हाला आवश्यक उपाय सांगणार आहे, तर ते सर्वांनी ऐकावे. ठीक आहे. तर चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, प्रिय भक्तांनो, शुक्रवारी फक्त तुम्हाला एवढेच काम करायचे आहे. लक्ष्मी घरात हसत हसत तुमच्या प्रवेश करेल भक्तांनो. ठीक आहे. तर भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, हा माझा शुक्रवार हा माझा लक्ष्मीला आवडता दिवस आहे, आवडता वार आहे भक्तांनो. म्हणजेच माता लक्ष्मीचा पवित्र दिवस असा मानला जातो. म्हणून शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कोणती कोणती कामे करायची आहेत, कोणती कामे केल्यानंतर आपल्याला दिवस आणि रात्र, पूर्ण दिवस आणि रात्र तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये कशा पद्धतीने प्रगती होते ते मी तुम्हाला आज सांगणार आहे भक्तांनो. तर भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे भक्तांनो, आणि तुम्हाला एक लाईक नक्की करायचा आहे आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायचा आहे. तर भक्तांनो, शुक्रवार हा दिवस लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी अत्यंत चांगला दिवस मानलेला आहे, चांगला दिवस मानलेला आहे. लक्ष्मीला अत्यंत प्रिय दिवस आहे हा. ठीक आहे. तर या दिवशी आपण उपाय तुम्ही करू शकता, या दिवशी लक्ष्मीचे उपाय तुम्ही करू शकता. यामुळे भक्तांनो घरात बरकत येईल, पैशाची कमतरता राहणार नाही, धनाची लक्ष्मी मातेची आशीर्वाद तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावरती, तुमच्या परिवारावरती सुख समृद्धीसुद्धा येऊ शकते, लक्षात ठेवा भक्तांनो. शिवाय तुमचा मानसिक त्राससुद्धा, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या काही अडीअडचणी, आर्थिक समस्या असतील, मानसिक तुम्हाला त्रास असेल, ते निघून जातील भक्तांनो. ठीक आहे. तर आपल्या सर्वांनाच नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव राहण्यासाठी, कायम घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला काय करायचं आहे, हे प्रत्येकाला तुम्हाला प्रश्न पडत असतील तुमच्या मनामध्ये. तर भक्तांनो, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम राहील, वास्तवास राहील, कायमी राहील आणि निघूनसुद्धा जाणार नाही भक्तांनो. ठीक आहे. तर भक्तांनो, तसा पैसा आपल्या घरामध्ये येत असतो पण टिकत नाही. याचं मूळ कारण लक्षात ठेवा भक्तांनो. तर पैसा आपल्याकडे येतो, खर्च होतो पण टिकत नाही.
तर याचे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे भक्तांनो. तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात यायच्या आधी तिच्या जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. भक्तांनो, लक्ष्मी म्हणजे पैसा असतो, लक्षात ठेवा. पैशालाच आपण लक्ष्मी म्हणत असतो. तर लक्ष्मी घरात यायच्या अगोदर म्हणजेच पैसा घरात यायच्या अगोदर तिचा जाण्याचा मार्ग आपण अगोदरच त्याचं नियोजन करून ठेवतो. हा पैसा इथे लावायचा, हा पैसा त्या ठिकाणी खर्च करायचा, असा आपण हा पैसा या ठिकाणी लावायचा, असा आपण नियोजन करण्याचं मार्गात असतो, लक्षात ठेवा. कारण तोच पैसा म्हणजेच लक्ष्मी यायच्या अगोदर आपल्याला जाण्याचा मार्ग तिला निश्चित केलेला असतो. तर आज आपण आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी कशी टिकवायची आहे, कशी टिकून राहील आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त कसा होईल, लक्ष्मी यायच्या अगोदर कसे मार्ग मोकळे होतील, कशी त्यातून आपल्याला सुटका मिळेल, याबद्दलची थोडीशी माहिती मी तुम्हाला आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत भक्तांनो. ठीक आहे, तर ती तुम्ही सर्वांनी ऐकावी. तर भक्तांनो, तसेच भक्तांनो, तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा, आशीर्वाद, प्रार्थना, लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये सतत प्रत्येक कुटुंबावरती, प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक परिवाराच्या सदस्यावरती आशीर्वाद कायम द्यावा लक्ष्मीने, असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला तुम्हाला भक्तांनो लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, ओम बाळू मामाय नमः, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला नक्की लिहायचं आहे भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती बघणार आहोत. तर घरात भक्तांनो सगळ्याला माहीत असतं की घरात लक्ष्मी असेल तर घर सुख समृद्धी असते. घरात पैसा असेल तर घरात आपली काही अडचणी, आपली अडचणीपासून आपण निघून जात असतो, आपल्या अडचणी दूर होत असतात, लक्षात ठेवा. म्हणून लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपण उपाय बघणार आहोत, लक्षात ठेवा. तर जे लोक भक्तांनो आर्थिक समस्यांनी सदैव त्रसलेले असतात, थकलेले असतात, दमलेले असतात, तर ज्यांच्या आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी भक्तांनो शुक्रवार हे उपाय अत्यंत शुक्रवारी उपाय जर हा केला तर तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, लक्षात. तर या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते, परंतु माता लक्ष्मीची कृपा ही तुम्हाला, आशीर्वाद ही तुम्हाला मिळतो, लक्षात ठेवा. तसेच वास्तविक पाहता शुक्रवारी भक्तांना हा उपाय तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो, लक्षात ठेवा. तसेच भक्तांनो माता लक्ष्मी हसत हसत घरात यावी आणि कायम टिकून राहावी यासाठी भक्तांनो उपाय मी तुम्हाला सांगतो, ते सर्वांनी पूर्ण ऐका, लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर भारतीय संस्कृतीत माता लक्ष्मी म्हणजे केवळ धनाची देवता नाही, तर सुख, समाधान, सौभाग्य, शांती, आरोग्य आणि ऐश्वर्याची देवी आहे, लक्षात ठेवा भक्तांनो. माता लक्ष्मी ज्या घरात हसत हसत प्रवेश करते त्या घरात दारिद्र्य, तणाव, भांडण, आजार आणि अभाव टिकत नाही भक्तांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा भक्तांनो, पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, माता लक्ष्मी जबरदस्तीने कुणाच्या घरात येत नाही आणि जिथे अपमान होतो तिथे ती टिकून सुद्धा राहत नाही भक्तांनो. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत माता लक्ष्मी घरात कशी यावी, घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काय करावे, कोणत्या चुका टाळाव्यात, कोणते परिणामापासून आपल्याला बचत होईल ह्यापासून लक्ष दिले पाहिजे आपण, कोणत्या सवयी लक्ष्मीला आकर्षित करतात भक्तांनो, याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. घर स्वच्छता लक्ष्मी आगमनाचा पहिला नियम भक्तांनो. माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. घर स्वच्छ ठेवण्यासाठी उपाय भक्तांनो काय आहेत, हे उपाय आपल्या सर्व भगिनींनी आणि घरातील सर्व सदस्यांनी ह्या उपायाचं पालन केलं पाहिजे भक्तांनो. तर माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. घर स्वच्छ ठेवण्याचे उपाय तुम्हाला मी सांगतो. घरात रोज झाडू पोछा करा. कोपऱ्यात साचलेली जुनी मोडकी न वापरलेली वस्तू काढून टाका. कचरा पेटी रोज रिकामी ठेवा भक्तांनो. घरात कोळी, धूळ, जळमट राहू देऊ नका भक्तांनो. ज्या घरात अस्वच्छता असते तिथे लक्ष्मी दारातून आज सुद्धा येत नाही, लक्षात ठेवा. मुख्य दरवाजा लक्ष्मीचा प्रवेशद्वार असतो. मुख्य दरवाजा, माता लक्ष्मी मुख्य दरवाजातूनच आपल्या घरात मध्ये येत असते, प्रवेश करत असते. तर यासाठी उपाय काय आहेत लक्ष्मी आत येण्यासाठी? दरवाजा मजबूत, स्वच्छ आणि आवाज न करणारा असावा. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना दिवा कंदील लावा. दरवाजावर तोरण किंवा शुभचिन्ह ठेवा. दरवाजा कधीही अडथळ्यांनी बंद ठेवू नका भक्तांनो. संध्याकाळी दिवा लावल्यावर लक्ष्मी हसत हसत तुमच्या घरात येईल. हा उपाय केल्यानंतर एकदा करून तरी बघा. घरात सकारात्मक वातावरण ठेवा. लक्ष्मी देवीला वाद, भांडण, शिवीगाळ, रडारड अजिबात आवडत नाही. काय टाळावे? घरात मोठ्याने भांडणं करणं टाळावे. सतत तक्रार करणे टाळावे. नकारात्मक शब्द, अपशब्द ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. या सर्व गोष्टी तुम्हाला टाळाव्याच पाहिजेत भक्तांनो. तर आपल्याला काय करायचे आहे, या गोष्टींबद्दल काय करायचे आहे, तर प्रेमाने बोलायचे आहे, तुम्हाला हसतमुख राहायचं आहे, कृतज्ञता व्यक्त करायचं आहे, कुटुंबामध्ये हसतमुख राहायचं आहे. कृतज्ञता तुमच्या व्यक्त करा घरातील प्रमुख व्यक्तीला. घरात मंत्र, भजन, नामस्मरण ठेवा भक्तांनो. ज्या घरात हसू आहे तिथे लक्ष्मी कायम असते, लक्षात ठेवा.
स्त्रीचा सन्मान लक्ष्मी टिकून राहण्याचा मुख्य आधार आहे. स्त्रीचा सन्मान लक्ष्मी टिकून राहण्याचा मुख्य आधार आहे. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की भक्तांनो, यत्र न आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की भक्तांनो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. उपाय भक्तांनो, याबद्दल उपाय काय आहे? आई, पत्नी, मुलगी, सून यांचा सन्मान करा. स्त्रीला अपमानित करू नका. स्त्रीच्या अश्रूमुळे लक्ष्मी घर सोडत असते. ज्या घरात स्त्री आनंदी असते तिथे लक्ष्मी स्थिर होते, लक्षात ठेवा. त्यामुळे जी घरातील स्त्री असेल, आपली आई असेल, आपली पत्नी असेल, तर या स्त्रीला, आपली बहीण असेल तर तिला आदर द्यायला शिका, आनंदी ठेवा तिला. सकाळची सवय लक्ष्मी जागे राहते, लक्षात ठेवा. लक्ष्मी देवीला आळशी लोक आवडत नाहीत. तर यासाठी उपाय काय आहे? सूर्योदयाच्या पूर्वी उठायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ घर करायचं आहे, देवपूजा करायची आहे. भक्तांनो, काम टाळू नका. हे काम तुम्हाला करावंच लागेल, तरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहील. लवकर उठणाऱ्यांच्या घरात लक्ष्मी थांबते भक्तांनो. संध्याकाळी हे कधीसुद्धा करू नका. म्हणजे संध्याकाळी कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत. संध्याकाळी झाडू कधीच मारू नका. संध्याकाळी पैसे उधार कोणाला देऊ नका. संध्याकाळी मीठ, सुई, भांडे देऊ नका. संध्याकाळी केलेल्या काही चुका लक्ष्मीला घराबाहेर नेतात भक्तांनो. या गोष्टीकडे बंधू आणि भगिनींनी लक्ष दिलं पाहिजे. स्वयंपाकघर अन्नलक्ष्मीचा वास आहे, लक्षात ठेवा. स्वयंपाकघर अन्नलक्ष्मीचा वास आहे. स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर लक्ष्मी रागावते. स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर लक्ष्मी रागावते. त्यासाठी उपाय तुम्हाला काय करायचा आहे भक्तांनो? अन्न वाया घालवू देऊ नका. स्वयंपाकघरात भांडण करू नका. गॅस चूल स्वच्छ ठेवा. अन्न बनवताना, तुमचे जेवण बनवताना मन शुद्ध ठेवून जेवण बनवा. अन्नाचा आदर करणाऱ्यांकडे लक्ष्मी टिकून राहते भक्तांनो. दान आणि सेवा लक्ष्मी वाढते. लक्ष्मी देवी कंजूसपणा आवडत नाही. लक्ष्मी देवीला कंजूसपणा, चिकटपणा आवडत नाही भक्तांनो. उपाय काय करायचा आहे? अन्नदान तुम्हाला करायचं आहे. गरजूंना मदत करायचं आहे. देवळात दान करा. सेवाभाव ठेवा भक्तांनो, सेवा करा. दानाने लक्ष्मी कधीच कमी होत नाही, ती वाढते. पैसा कसा हाताळावा भक्तांनो? पैशाचा अपमान तुम्ही कधीच करायचा नाही. नोटा जमिनीवर पडू देऊ नका. पैशावर पाय ठेवू देऊ नका. पैशाबद्दल वाईट सुद्धा बोलू नका भक्तांनो. या गोष्टीकडे सर्वांनी लक्ष द्या.
पैशाचा सन्मान करणाऱ्याकडे पैसा टिकतो भक्तांनो. लक्ष्मी मंत्र व नामस्मरण. दररोज भक्तांनो, रोज किमान 11 वेळा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः अशा पद्धतीचा तुम्हाला 11 वेळा नामस्मरणाचा जप करायचा आहे. शुक्रवारी पांढरे कपडे, कमळ किंवा गुलाब, तुपाचा दिवा लावायचा आहे. मंत्राने लक्ष्मी प्रसन्न होते. ठीक आहे. माता लक्ष्मी सवयी, संस्कार आणि विचार पाहून घरात येत असते, लक्षात ठेवा. त्यामुळे आपले घर प्रसन्न असायला हवं. फक्त पूजा करून नाही तर आचरण बदलल्यावरती टिकत असते भक्तांनो. स्वच्छता, प्रेम, सन्मान, परिश्रम, दान, सकारात्मक विचारांकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. या गोष्टींकडे आपण या सर्वांनी बारकाईने विचार केला पाहिजे आणि या उपायांचं पालन केलं पाहिजे भक्तांनो. हे 6 गुण ज्या घरात आहेत त्या घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते आणि कधीच निघून जात नाही भक्तांनो. तर अशाच प्रकारचे भक्तांनो भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे. तर भक्तांनो, आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका, कारण आपल्याला बाळूमामाचा झेंडा घरोघरी रोवायचा आहे, लक्षात ठेवा. आणि बंधू आणि भगिनींनो, हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. ठीक आहे. तर चला पाहूया चांग भलं, चांग भलं, चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.